नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, गरुड पुराणामध्ये आपल्याला व्यक्तीच्या जीवन आणि मृत्यू या संबंधात भरपूर अशा गोष्टी पाहायला मिळतात की ज्या जाणून घेऊन कोणतीही व्यक्ती आपल्या जीवनाची गती सुधारू शकते. या व्हिडिओमध्ये गरुड पुराणानुसार आत्मा शरीर सोडल्यानंतर किती दिवस घरात राहतो, तसेच आत्मा किती दिवसानंतर यमलोकाच्या मार्गावर चालण्यासाठी शरीरात शक्ती प्राप्त करतो हे आपण बघणार आहोत. मित्रांनो, आत्म्याचा जन्म आणि मृत्यू होत नाही. आत्म्याने या शरीराद्वारे जे काही पाप आणि पुण्य केले असते त्यानुसार आत्म्याचा पुढचा प्रवास निश्चित होत असतो. गरुड पुराणामध्ये पहिल्याच अध्यायामध्ये असे वर्णन दिसते की आत्म्याला घ्यायला आलेले यमदूत आत्म्याला आपल्या सोबत फक्त चोवीस तासांसाठीच घेऊन जातात आणि या चोवीस तासात आत्म्याला त्याच्या आयुष्यातील कर्माचा लेखाजोखा दाखवला जातो, जिथे त्याला त्याने केलेले चांगले आणि वाईट कर्माचा पाढा वाचला जातो आणि यानंतर आत्म्याला ज्या घरी त्याने शरीराचा त्याग केला होता त्या घरी परत सोडण्यात येते. म्हणजेच चोवीस तासांच्या आत तो आत्मा त्याच्या घरी परत येतो आणि त्यानंतर आत्मा तेरा दिवस हा त्याच घरात राहतो आणि हे तेरा दिवस संपल्यानंतर आत्म्याला पुन्हा यमलोकात नेले जाते. गरुड पुराणामध्ये याचे विस्तृत स्वरूपामध्ये अशा प्रकारे वर्णन केले आहे की जेव्हा व्यक्ती मृत्यूच्या जवळ असतो त्यावेळेस त्या व्यक्तीच्या समोर दोन्ही हातांमध्ये दोरी आणि दंड धारण केलेले, दातांना कडकड चावत असलेले, दोन्ही डोळे क्रोधांनी भरलेले असलेले यमाचे दोन दूत समोर येतात. ते कोळशासारखे काळे असतात. आडवे तिडवे चेहरे असलेल्या या यमदूताची नखे एखाद्या हत्याराप्रमाणे टोकदार असतात. त्यांना बघून जो व्यक्ती मृत्यूच्या अगदी जवळ पोहोचलेला असतो असा कमजोर हृदय असलेला व्यक्ती आपल्या जागेवरच मलमूत्राचे विसर्जन करायला लागतो आणि आत्मा भयभीत होऊन भौतिक शरीरातून बाहेर पडतो. आत्मा हा अंगठ्या एवढा सूक्ष्म असतो. या बाहेर पडलेल्या आत्म्याला यमदूत दोरीने बांधून यमलोकात घेऊन जात असतात. आत्मा त्याच्या घरी परत जाण्यासाठी खूप झटपटत असतो, परंतु यमदूत त्याला खेचत खेचत दोरीने बांधून घेऊन जातात. हे अगदी त्याचप्रमाणे आत्म्याला घेऊन जातात ज्याप्रमाणे राजदूत एखाद्या दंडनीय अपराधाला घेऊन जात असतात. हे यमदूत नरकात मिळणाऱ्या दंडाची माहिती देऊन त्याला भयभीत करतात आणि त्याचप्रमाणे घरच्यांचा शोक ऐकून आत्मासुद्धा जोरजोरात शोक करायला लागतो, परंतु यमदूत त्याला निर्दयतेने यातना देत राहतात.
यमदूतांच्या निर्दयतेमुळे त्याचे हृदय पूर्णपणे तुटून जाते. तो घाबरून थरथर कापायला लागतो. त्याला रस्त्यामध्ये साप आणि भयंकर विंचू चावायला लागतात आणि याप्रमाणे आपल्या पापकर्मांची आठवण करत हा पीडित व्यक्ती यमलोकाकडे चालत राहतो. भूक आणि तहानेने व्याकुळ असलेल्या त्या जीवात्म्याच्या पाठीवर कोडेही मारले जातात. या कठीण कठोर मार्गावर आत्मा हा विश्रांतीही करू शकत नाही आणि त्याला प्यायला पाणीही दिले जात नाही. भरपूर ठिकाणी तो थकून बेशुद्ध होऊन पडतो आणि परत थोड्या वेळाने जाग आल्यावर त्याला यमलोकांच्या मार्गावर चालवले जाते. गरुड पुराणामध्ये असे सांगितले गेले आहे की दोन ते तीन मुहूर्तांमध्ये तो आत्मा यमलोकात पोहोचतो आणि मग यमदूत त्याला नरकात मिळणाऱ्या भयंकर अशा शिक्षा दाखवतात आणि एका मुहूर्तामध्ये या सर्व नरकात मिळणाऱ्या भयावह दंडनीय शिक्षा बघून तो आत्मा यमराजाची परवानगी घेऊन पुन्हा आकाश मार्गाने यमदूतांसोबत पृथ्वी लोकात येतो. मनुष्य लोकात आल्यानंतर मोह आणि वासना यामध्ये अडकलेला तो आत्मा पुन्हा शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु यमदूतांनी त्याला दोरीने बांधलेले असल्यामुळे तो आत्मा काहीही करण्यास असमर्थ असतो. तो तिथे आपल्या घरच्यांना, मित्रांना, नातेवाईकांना दुःख म्हणवताना बघतो. तो त्यांना शांत करण्याचा पण प्रयत्न करतो, पण आत्म्याचे स्वरूप सूक्ष्म असल्यामुळे तो तिथे आहे हे कोणालाच जाणवत नाही. आणि मग स्वतःचेच नश्वर शरीर समोर पाहून ही भूक आणि तहानेने व्याकुळ झालेली आत्मा जोरजोरात रडते आणि दुःख म्हणवते. पापी आत्म्याची केलेल्या पापांची संख्या एवढी जास्त असते की कितीही दान केले तरी आत्म्याला शांती मिळणे कठीण असते. त्यामुळे पिंडदान करणे हे आवश्यक असते. मित्रांनो, पिंडदान केलेल्या आत्म्यालाच खायला दिले जाते. जर एखाद्या व्यक्तीचे पिंडदान दिले नाही तर ती आत्मा कित्येक वर्ष प्रेत रूपामध्ये निर्जन जंगलामध्ये भटकते. कित्येक हजारो वर्ष न काही खाता पिता निर्जन जंगलामध्ये भटकून सुद्धा त्या आत्म्याच्या कर्मफळाचा नाश होत नाही. आणि जोपर्यंत तो आत्मा त्याच्या वाटेला आलेल्या यातना भोगत नाही तोपर्यंत त्याला मनुष्य शरीर भेटत नाही. आणि त्यामुळेच पिंडदानाचे महत्त्व समजून मुलाने दहा दिवसांचे पिंडदान करणे अत्यावश्यक असते. गरुड पुराणानुसार प्रत्येक दिवशी केलेले पिंडाचे चार भागांमध्ये विभाजन केले आहे. त्यातील दोन पिंड तर मृत शरीराच्या पंचमहाभूताच्या पुष्टीसाठी असतात तिसरा भाग हा यमदूतांसाठी असतो, तर चौथ्या भागामुळे त्या आत्म्याला आहार प्राप्त होत असतो. नऊ दिवस आणि नऊ रात्र त्या पिंडांना प्राप्त करून त्या प्रेताचे शरीर बनते आणि दहाव्या दिवशी त्या शरीराला शक्ती प्राप्त होते. मित्रांनो, गरुड पुराणामध्ये हेही सांगितलं गेले आहे की शरीरावरती अग्निसंस्कार झालेले असताना सुद्धा पिंडदानामुळे त्या प्रेताला एक हात लांब एवढे शरीर प्राप्त होते आणि त्याद्वारे आणि त्याद्वारे तो यमलोकात जात असताना आपल्या चांगल्या आणि वाईट कर्माची फळे भोगतो. एवढेच नाही तर मान्यतेनुसार मृत व्यक्तीच्या नावाने तेरा दिवस केलेले पिंडदान हे त्याच्या एक वर्षाच्या अन्नासारखे असते. पहिल्या दिवशी जे पिंड दिले जाते त्यातून शरीराच्या शिरोभागाचे निर्माण होते. दुसऱ्या दिवसाच्या पिंडदानाने कान, नाक आणि डोळे याची उत्पत्ती होते. तिसऱ्या दिवसाच्या पिंडदानाने कंठ आणि हाताची उत्पत्ती होते. चौथ्या दिवसाच्या पिंडदानाने नाभी, गुप्तांग आणि उदाभाग, तर पाचव्या दिवसाच्या पिंडदानाने मांडी आणि पायाची उत्पत्ती होते. आणि याचप्रमाणे सहाव्या दिवसाच्या पिंडदानाने सर्व मर्मस्थल, तर सातव्या दिवसाच्या पिंडदानाने नाडीसमूह आणि आठव्या दिवसाच्या पिंडदानाने दात आणि नवव्या दिवसाच्या पिंडदानाने वीर्य तयार होते. आणि अशा प्रकारे दहाव्या दिवशी त्या शरीरामध्ये पूर्णपणे बल तयार होते आणि त्याला भूक लागते. आणि हे सर्व केल्यानंतर दहाव्या दिवशी घराची शुद्धी केली जाते आणि त्यानंतर सुतक संपते. अकराव्या आणि बाराव्या दिवशी जे श्राद्ध केले जाते त्याद्वारे प्रेतसुद्धा आहार प्राप्त करत असतो. आणि याच कालावधीत घरामध्ये गरुड पुराणाचे पाठसुद्धा केले जातात. घरातील सर्व सदस्य गरुड पुराण ऐकतात आणि त्यामुळे त्यांना चांगले आणि वाईट कर्म याचे ज्ञान होते. तसेच त्यांना मृत व्यक्तीची पुढची वाटचाल कशी असेल याचा त्यांना त्याच्या कर्मानुसार आभास होऊन जातो. तेराव्या दिवशी सुद्धा श्राद्ध केले जाते, त्याला तेरावे असे म्हणतात. या दिवशी घरच्यांच्या योग्यतेनुसार ब्राह्मण, निर्धन आणि इतर लोकांना भोजन दिले जाते. याच दिवशी गोदान सुद्धा दिले जाते. हे सर्व झाल्यानंतर आत्मा सर्व मोहबंधनातून मुक्त होऊन आणि त्याचबरोबर यमलोकात जाणाऱ्या मार्गावर चालण्यासाठी जे शरीरात बल लागते ते प्राप्त करून यमदूतांसोबत जातो. यमदूतांनी माकडाप्रमाणे बांधलेला तो जीवात्मा एकटाच यमपुरीकडे जाणाऱ्या मार्गावर चालायला लागतो. गरुड पुराणामध्ये सांगितले गेले आहे की वैतरणी नदीला सोडून यमलोकाकडे जाण्याचा मार्ग हा शहाऐंशी हजार योजन आहे. प्रेत हे रात्रंदिवस मिळून दोनशे छत्तीस योजन चालते. मार्गामध्ये येणारे सोळा नगरे पार करून पापी जीव यमलोकात पोहोचतो. तर अशा प्रकारे हा पापी जीव हाहाकार करत रडत रडत यमपुरीत पोचतो.
जी व्यक्ती जिवंतपणी चांगले कर्म करते, मृत्यूनंतरच्या प्रवासात त्या व्यक्तीला आत्म्याला यमदूत कोणताही त्रास देत नाहीत आणि वाईट कर्म करणाऱ्या व्यक्तीला आत्म्याला प्रवासात यमदूत अनेक यातना देतो आणि आत्म्याला अनेक त्रास सहन करावे लागतात. मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्याला सुद्धा यमलोकात जाणाऱ्या या मार्गावरून चालावे लागणार आहे. तर हा मार्ग चांगला आणि सुखकर करण्यासाठी कोणतेही पाप कर्म करताना हजार वेळा विचार करा आणि परमेश्वराच्या भक्तीमध्ये आपले चित्त लावा, जेणेकरून हा मार्ग अतिशय सोपा होईल.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.